मी हे सांगतोय तर कोट करतो ना, म्हणजे त्याला जरा एक विश्वसनीयता प्राप्त होईल. संजयचं माझं आता अमेरिकेहून परतल्यापासून बोलणं चालू झालेलं आहे. रात्री सकाळी दोन्ही वेळा काही वेळाला बोलत असतो, त्यामुळे माहिती मिळते. आता सगळेच माझे सोर्स परत मी ओपन अप केलेले आहेत, त्यामुळे सगळीकडली माझी माहितीची सूत्र आहेत. तर संजय मला काय म्हणाला माहिती आहे की अनिल, जरी आम्ही आता स्वतंत्रपणे लढलो आणि लढणारच आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उबाठा म्हणजे स्वतंत्रपणे आम्ही लढलो, तरी निवडणूक झाल्यानंतर तो म्हणाला या निवडणुका भाजपबरोबर आम्ही होतो तेव्हाही आम्ही भाजपच्या विरोधात लढवल्या आणि नंतर आम्ही एकत्र आलो, युती केली, ठाण्यापासून सगळीकडे केली, तर आम्ही हेच करणार आहोत. पवारांचंही माझं बोलणं असंच झालेलं आहे. इव्हन काँग्रेसवाल्यांना पण वरती मी अंडरस्टँडिंग दिलं आहे की आता जरी आपण वेगळे लढलो तरी नंतर आपण एकत्र बसून महापौर आपला बसू ना, नगराध्यक्ष बसू. तर ही आधी बिघाडी नंतर आघाडी हे नक्की.